नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांचे आभार की तुम्ही आपल्या सर्व व्हिडिओना एवढे प्रेम देताय, तसेच याही व्हिडिओला द्या. तर आपल्या इथे दरवर्षीप्रमाणे सत्यनारायणाची महापूजा आहे. आपला गणपती वरच्या घरी, म्हणजे आम्ही जिथे जुने राहायचो त्या घरामध्ये दरवर्षी गणपती असतो, तिथेच काकांच्या इथे पूजा असते सत्यनारायणची. तीच या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
अभिषेकानन्तरेन कश्मीराग्रसहितं कामदं कामदायकं भक्तालङ्करणं दैवतं प्रतिगृह्यतां. हे देवाला अत्तर लावायचं. सुवासिक जैलार्कतैलं समर्पयामि. तदनंतरेन हे पाणी सोडायचं. अंगोद्वर्तनं देवं कस्तुरीजातं औषधं स्नानार्थं द्रवयिष्यामि. सर्वयामि. देव मांगलिक स्नानं मूर्ती स्वच्छ करायची. मांगलिक स्नानं समर्पयामि. मांगलिक स्नानानंतरेन श्री लक्ष्मीदेवताभ्यो नमः.
एक मोठा माणूस जाते त्याला ऑर्डर देतो.
झाली ना? बस. आता सोडू नको, हातात ठेव. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आचमनं समर्पयामि. गंधठेमध्ये मूर्ती पूस आणि जागेवरती वरती ठेवायला.
आता माझ्या पोरी पण पाठी पड मला मुंबईला फोन केलेला तो तुम्ही पप्पा तिथं चिकन चालू आहे का चांगलं जरा जरा असेल ना पैसे मागणार ना पैसे जरा असेल शंभर दोनशे रुपये. अरे लय
उपरने उलटा लावलाय समोर.
Chicken fried rice.
ते घडीने बरोबर घातलं ते.
काय उपर ना?
घडी घडी पण मोठी झाली, लहान करायला लागली.
बरोबर. चार वेळा अक्षता सोड. घेतलेल्या अक्षता चार वेळा सोडायच्या. सर्व भूषादिके समय लोक लज्जाने मरणे मयोपासनास विद्राम श्रीलक्ष्मणदेवताभ्यो नमः. अलंकारार्थे वस्त्रवस्त्रार्थे धारणार्थे यत्नभेदार्थे अलंकारार्थ दक्षिणां समर्पयामि. श्रीलक्ष्मी Satyanarayan नमः. श्रीखंडचंदनं बीजं गन्धादोष मनोहरो विलेपनं सुरश्रीशयनं प्रतिगताम विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. हळद कुंकू अबीर अस्वः हरिद्रादि कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्येण समर्पयामि. हरिद्रस्वर्णवर्णावासर सौभाग्यानि सर्वालंकार मुख्याय देवी त्वं प्रतिगृहामो. श्रीलक्ष्मीदेवताभ्यो नमः. नानाप्रद्रव्याणि समर्पयामि. अबीरञ्च गुलाञ्च समर्पयामि. पुन्हा अक्षता सर्वालंकारार्थे अक्षतांच समर्पयामि. श्रीलक्ष्मी Satyanarayan नमः. शेवंतिका पुकिला चंपटका लावले पुन्हा अगरबत्ती पुष्पे बिल्वप्रभा तुलसीपत्रं वाम जगदीश्वरमे पूजयामि. बिल्वपत्रं तुलसीपत्रं वसंत पूजार्थे नानापुष्पाणि कालोद्भुष्पाणि समर्पयामि. एकदा अगरबत्ती ओवाळायची, घंटी वाजवायची. सावधूपं समर्पयामि. अगरबत्ती आहे ना लावली?
मी अगरबत्ती
दोन लावायला लावायला काय आहे तिथे स्टँड?
बंद लावून ठेवली.
त्यातलं पाणी ह्या ग्लासात
त्यातलं पाणी.
हं.
बस बस.
तू काय नाही बरोबर.
तुळशीचं पान दोन्ही तांब्यावर सोडायला दिस.
हा, दोन तास पोरा.
दोन्ही तांदूळ
बाहेर सोडल्यानंतर
खायच्या.
पाणी पाणी
ते तांबण ह्याच्यात होत, ह्या ताटात होत, एकच नाही लागलं ना.
तुम्हाला जे खायचं ना त्याच्याबरोबर खायचे, आता खायला नको. आणि चिकन पण कसं फ्राय केला असेल रस्त्यामध्येच
हां, ते पाणी आहे ना भांड्यात तिकडे गरम पाणी, हां
आहे ते.
फ्राय केला असेल किंवा असतं ना.
त्याने विसरून घे.
मी आता गेल्या रविवारी एक एक किलो पूर्ण बोनलेस आणला होता, पूर्ण बोनलेस बिना हड्डीवाला. मग ती चिकन चिली बनवली, तर मी रोटी बनवली, तो अर्ध्या रात्री खाल्ला.
मग मी पाणी बाहेर घे.
लोकनाथं लोकेशं वसुधाभरणं नीलवर्णं विकासं गोविंदं गोकुलानंदं ब्रह्माख्यैरभिभूतं नारायणं नमो वासुदेवाय विष्णुं विष्णुविकार भूतप्रभु भूतभृद्भूतात्मा भूतात्मा परमात्मांच मुक्ताना परमात्मा पुरुष साक्षी क्षेत्रज्ञ योग योगदान प्रधान पुरुषेश्वरा नरसिंह शिवान केशव पुरुषोत्तमा सर्व सर्व शिवस्थान भूताद्रव्या संभव भावनवृत्रा प्रभर प्रवेश्वरा स्वयं पुरुषं प्रादित्य पुष्कराक्षमाशना अनाधिनिदाता विधाता त्रात्रमा अप्रमेय ऋषिकेश पद्मनाभ प्रभु विश्वकर्म विश्वनाथ विष्णुदेवा अग्राय शाश्वत कृष्ण हिताक्ष प्रदर्शना प्रभु दत्तविधान वेदमंगलम राम विशालं प्राणविधान ज्येष्ठं हिरण्यगर्भोगतमादुस्मनः ईश्वर विक्रमधर्म मेधावी विक्रम सुरेश शरणं शर्म विश्वविदाविदावां सर्वसर्वाल प्रत्यय अजम सर्वेश्वर सत्य चित्रवात्मा सर्वेश्वर विश्रावा वसुरमना सत्य समात्मा समित समामुखं निर्गाक्षं विशक्रम शारदे रुद्राय भूषरार भूषण मृतशास्वस्थान रुद्रारो माधवा सर्वं सर्वान् विश्वसंज्ञानाय वेद वेद वेदाधिपति लोकाध्यक्ष सुराध्यक्ष ब्रह्माध्यक्ष पितावता चतुरात्मा चतुर्भुज चतुष्प्रजा राजेश नमोजनमुक्ता सविष्णु जगदादि अनुभविता विश्वनिमोषो उपेंद्र वामन पराशर भवश जय संग सर्व धृतात्मा नियमवा वैद्य वैद्यसदा योग विधा माधव इंद्रिय मामाय स्वामला महाबुद्धर्मावरमाशक्तर महावीचंद्र जयपुरुषां आत्मा मातृतः महिषासनत्र सिद्धासंगते निर्जनानंद गोविंदपदाब्दे मरीचर्तमसुवर्ण भुजगत्मारणा प्रजापते अमृत सर्वदेशो सिद्धात्मा सर्वराज धर्मशनाशा विश्वात्मा सदार्या नुरुकृतमदान सत्य सर्वागमन विष्णु सोग्नि वाच्यसनार्थे अग्रण्य रामण्यसिद्धां न्यायविदसमरणा सहस्रमूर्त विश्वनाथ सहस्राक्षादो अवर्धो निवृतात्मा सुव्रतस्तप्रवर्तनां समर्थकव्रतमनिर्धरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वो विश्वो विश्वकृतासुता धर्मदाना असंख्यवृतात्मा विष्णु चतुर्विद्या
ते ते
हा.
विषाय ऋषभ विष्णु ऋषभ रवींद्रावर्तन वर्णांश विकास नैकद्रुपगोद्रविकाशं प्रकाशम प्रभना रुद्रस्पष्टाक्षरमंत्र इंद्राशीर्वाद इंद्राशीर्वाद चंद्रेश्वरा औषध जगसत्र सत्य धर्मात्मा भूतभूतांत भुवन पांगला काम आक्रमदान काम काम विभाजपुरुष निर्वाणः अदृश्यवत्रकस्य सहस्रदाह स्तविष्कस्य शतमः वृदा कृतवृतांत विष्माजराचिरक्रोध प्राण धारणा अपान ज्येष्ठात्मा दुष्टा संजय संजय
खात्याने
सबमिट.
वर्तमानः वासुदेवन्मान राजवृंद्र अशोकस्था प्रस्थान शुभशेषः अनंत पद्मनाभ
अरे, ते पोपटा नाही म्हणजे पोपटा.
वरुण
ईश्वरमाय
स्मारक एतद्रामसराम एतद्मानव वैवशमनकर्भविश्रा करणं दानं प्रदा विगतरोगदा व्यवसाय व्यवस्थान संस्थान अग्रमस्तृष्टपृष्ठविष्णा राम विराम माधव विशत्यासुदेव वैकुंठ पुरुष प्राण प्रणत प्रण हिरण्य व्याप्तवायुषा ऋतु सुंदर संकाल परदर्शक सर्व सर्व विश्वास विस्तार सावरसान प्रमाण विजय गुणाधरा
ताट त्यांनीच बरे ताट मारू. ते राहा
प्रसाद घ्यायला साकांत स्वर्ण जय जय राम. भगवान Satyanarayan महाराज की जय. रामदेवी माते की जय. राधा कृष्ण भगवान की जय. मंगलमूर्ती मोरया. अगरबत्ती वा एक फुलवा. श्री गणेशाय नमः. भगवान वाचो. काशीनगरात ब्राह्मण राहत होते. ब्राह्मण दररोज पृथ्वीवर भिक्षा मागण्यासाठी फिरत असे. आता धार्मिक ब्राह्मणांप्रती कृपा करून भगवान Satyanarayan प्रभूंनी वृद्ध ब्राह्मणांचं उदाहरण केलं. काशीनगरातल्या ब्राह्मणांना प्रश्न करते झाले, ब्राह्मण हो, दुःखी दोन पृथ्वीवर कशा फिरता हे ऐकण्याची आमची इच्छा आहे. वृद्ध ब्राह्मणांचे म्हणणे ऐकून ब्राह्मणाने सांगितले, मी अतिशय गरीब ब्राह्मण असल्यामुळे दररोज पृथ्वीवर भिक्षा मागण्यासाठी फिरतो बरे. दरिद्र नाहीसे करण्याचा उपाय जर आपणास माहित असेल तर तो अवश्य सांगा. गरीब ब्राह्मणांचे म्हणणे ऐकून वृद्ध ब्राह्मण रूपे भगवंतांच्या मनात गरीब ब्राह्मणाविषयी दया उत्पन्न झाली. त्याने लक्ष्मी सत्यनारायणाच्या पूजनाचे सर्व विधान गरीब ब्राह्मणांना समजावून देऊन इच्छित आशीर्वाद देऊन वृद्ध ब्राह्मण भगवान दृश्य झाले. वृद्ध ब्राह्मणाने सांगितलेलं अवश्य आचरण करणे असा मनाशय गरीब ब्राह्मणाने केला. घरी जाऊन स्नान करून नेहमीप्रमाणे Satyanarayan चिंतन केले. गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी फिरू लागले. सत्यनारायणाच्या कृपेने गरीब ब्राह्मणांना भिक्षेमध्ये नेहमीपेक्षा दुप्पट द्रव्य धान्य प्राप्त झाले. त्या द्रव्यातून ब्राह्मणाने पूजनाचे सर्व तयारी करून ज्ञातीबांधवांसह पूजन आचरण केले. कथा भक्तिवान श्रवण केले. तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. हे केल्यानंतर इच्छित संपूर्ण ऐश्वर या लोकी भोगून प्रत्येक महिन्यात लक्ष्मी सत्यनारायणाचे पूजन आचरण करू लागले. ब्राह्मणाने व्रत आचरण केले असता काष्टांची मोळी मस्तकावर घेऊन मोळी त्या गावामध्ये होळीचा व्यापार करत फिरत असता तहानेने व्याकुळ झालेला असल्यामुळे मस्तकावरील मोळीचा वारा ब्राह्मणांच्या घराशेजारी उतरून पाणी पिण्यासाठी ब्राह्मणांच्या घरी गेले.
चांगला पण ह्याला पण
त्या ठिकाणी लक्ष्मी सत्यनारायणाचे पूजन आचरण केले पाहिलं.
चांगला फोन डबल चक्कर मारावं लागते.
त्या ठिकाणी बसून कथा भक्तिवान श्रवण केले. तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. हे केल्यानंतर इच्छित संपूर्ण ऐश्वर भोगून अंतिम लोकी लक्ष्मी Satyanarayan नगरात आनंदाने जाते झाले. बरोबर. इति श्री स्कंदपुराण देवाखंडे Satyanarayan व्रत कथायां द्वितीयोऽध्याय गुढः. पुंडरीक वरदे हर विठ्ठल पार्वतीपते हर हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय राम. भगवान Satyanarayan महाराज की जय. ग्रामदेवी माते की जय. राधा कृष्ण भगवान की जय. मंगलमूर्ती मोरया. अगरबत्ती वा देवाला अबीर गुलाल व्हायचा आणि कोणाजवळ तरी ताट बाहेर राहिले.
ए अप्पा, इकडे.
श्री गणेशाय नमः. सुतवाचो. पूर्वी पृथ्वीतलावर नावाचा राजा सार्वभौम पृथ्वीपती राजा राहत होते.
अबे पाठी खाली काढून ठेव.
नदीच्या तीरावर लक्ष्मी सत्यनारायणाचे पूजन व्रत आचरण केले असता साधूबाण या ठिकाणी येऊन पोहोचले.
देवाला लाव,
प्रश्न करते झाले, राजांना आपण हे कोणते व्रत आचरण करत आहात? या व्रतामुळे कोणते फल प्राप्त होते व्रत? साधुगणांचे म्हणणे ऐकून राजाने पूजनाचे सर्व दान साधुगणांना समजावून दिलं.
पट्टी खाली काढून ठेव.
इच्छित फल प्राप्त करून देणार व्रताही सांगितलं. साधुगणांनी त्या ठिकाणी बसून कथा भक्तिवान श्रवण केले. तीर्थप्रसादाचा लाभ घेतला.
राहू दे.
झालेल्या प्रश्नांची क्षमा केली. कालांतराने नमः व घरी येण्यास निघाल्या. उपनौका घेऊन घरी येऊन संतती प्राप्त करून देणार आपल्या लीलावती नावाच्या पत्नी सांगितलं. मनामध्ये कारण घालून एक प्रकारचा साधुगणांनी तयार केला. साधुगणांची पत्नी लावली पतींची सेवा करत असता सत्यनारायणाच्या कृपाप्रसादाने गर्भिणी राहिली तिला नऊ महिने पूर्ण होतात. पोटी एक सुंदर असं कन्या प्राप्त झालं. ती कन्या शुक्लपक्षात चंद्र ज्याप्रमाणे कले कलेने वाढून पौर्णिमेजवळ पूर्ण मोठा दिसतो त्याचप्रमाणे साधुवाण्यांची कन्या साधुवाण्यांच्या घरी वयाने गुणाने रूपाने वाढू लागली. आणि म्हणून नामकरण विधी करून नाव कलावती असं ठेवण्यात आलं. पूर्वी नवस केले लक्ष्मी Satyanarayan पूजन आचरण करण्यास साधुवाणी विसरून गेले. व्यापारासाठी नगरात निघून गेले. इकडे कन्या कलावती विवाह योग्य झाले पण कांचन नावाच्या नगरात एका वणिक चिरंजीवाबरोबर साधुवाण्यांनी कलावतीचा विवाह करून दिला. यावेळी सुद्धा पूर्वी नवस केले लक्ष्मी Satyanarayan पूजन आचरण करण्यास साधुवाणी विसरून गेले. जावयानाबरोबर चंद्रकेतूच्या राजवाड्यात व्यापार व्यवसाय धंदे करू लागले. भगवान Satyanarayan प्रभू मनामध्ये दृश्य झाले. लौकिक आशीर्वाद दिला तो म्हणजे चंद्रकेतूच्या राजवाड्यात चोराने चोरलेलं द्रव्य साधुवाण्यांच्या दारावर जाऊन चोर भयाने पळून गेले. चोरले राजद्रव्य साधुवाण्यांच्या दारावर जाऊन चोर साधुवाण्यांच्या जावयाना राजा राजाने बंदीशाहीत ठेवलं. सर्व कीर्तन साधुवाण्यांची पत्नी लीलावतीला समजता अतिशय दुःखित प्राप्त करत झाले. भूतांडाचे पाणी होता म्हणून घरोघर भिक्षा मागण्यासाठी फिरू लागले. आई मागोमाग कन्या कलावती घरोघर भिक्षा मागत फिरत असता भुकेने व्याकुळ झालेले असल्यामुळे एका ब्राह्मणांच्या घरी गेले. त्या ठिकाणी लक्ष्मी Satyanarayan ते पूजन आचरण केले पाहिलं. त्या ठिकाणी बसून कथा भक्तिवान श्रवण केले. तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. घरी येणार झाली. नेहमीपेक्षा घरी रात्र झाली असल्यामुळे कलावती कन्या आईने प्रश्न सांगली, एवढी रात्र पर्यंत आईच कुठे? आईचं वाक्य ऐकून कन्या कलावतीने पूजन व्रताची माहिती करून दिले. हेच ऐकून साधुवाण्यांची कलावती मनामध्ये आनंदित झाले. भगवंतांना गाऱ्हाणं घातलं, पती जावयांना जर आपण लवकरात लवकर बंदीशाळेतून मुक्त करत असाल तर आम्ही आपलं अवश्य आचरण करतो. भगवान Satyanarayan प्रभू व्रताने संतुष्ट झाले. चंद्रकेतूच्या स्वप्नात जाऊन सांगितलं, नृपश्रेष्ठा, मी जे दोन वाणे बंदीशाळेत ठेवले आहेत त्यांना सकाळताच मुक्त करा. जे त्यांचे धन घेतले आहेत ते आपण पुन्हा सांगून भगवान Satyanarayan अदृश्य झाले. चंद्रकेतूने सकाळी झोपेमध्ये बसून पुढील स्वप्न सांगितले. जे दोन वाणे बंदिशाळेत ठेवले होते त्यांना शब्द करून रास नगर वस्त्रे अलंकार दिले, योग्य स्थान दिले. हे दोनही साधवाणी लोक लक्ष्मी Satyanarayan आनंदाने साजरे झाले. इति श्री स्कंदपुराण निर्वाखंडे Satyanarayan व्रतकथायां द्वितीय व्रतकथायां तृतीयोऽध्यायः. पुंडरीकवरदे हर विठ्ठल पार्वतीपते हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम. भगवान Satyanarayan महाराज की जय. राधा कृष्ण भगवान की जय. रामदेवी माते की जय. मंगलमूर्ती मोरया. फुल व्हायचं वरती. कलावती कन्येला दर्शन न झाल्यामुळे अतिशय दुःखित प्राप्त करत झाले. पतींच्या पदुका घेऊन मागोमाग सती जाण्याचा विचार करू लागले. उभयतो साधुवाणी पाहत होते भगवंतांना मनामध्ये गाऱ्हाणं घातलं. भगवंत हो कन्येचे पती नौकेसह पुन्हा प्राप्त करून देत असाल तर आम्ही आपलं अवश्य आचरण करतो. भगवान Satyanarayan प्रभू पुन्हा व्रताने संतुष्ट झाले. साधू आणि आकाशवाणी म्हणाले, साधू तुमची कन्या तीर्थप्रसादाचा त्याग करून पती दर्शनासाठी निघून आलेली आहे आणि म्हणून तिच्यावरती असले नौका स्वजनांसह जलामध्ये नष्ट केले. साधू तुमची कन्या जर घरी जाऊन तीर्थप्रसाद भक्षण करून येत असेल तर तिचे पती तिला निःसंशय प्राप्त होते. आकाशवाणी कलावतीने ऐकून घरी जाऊन तीर्थप्रसाद भक्षण करून आले. तिचे पतींना स्वजनांचे तिच्या दृष्टीस पडले. ज्ञाती बांधवांसह पूर्वी केले. लक्ष्मी सत्यनारायणाचे पूजन आचरण केले तथा भक्तिवान श्रवण केले. तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. त्यावेळेपासून साधवाने प्रत्येक पौर्णिमा संक्रांत या तिथी लक्ष्मी सत्यनारायणाचे पूजन व्रताचरण करू लागले आणि या लोकात सर्व काळ सुख भोगून अंतिम लोके लक्ष्मी Satyanarayan नगरास आनंदाने जाते आले. व्रत. इति श्री स्कंदपुराणे वाखंडे Satyanarayan व्रतकथाया चतुर्थोऽध्याय गुणः. पुंडलीकवरदे हरविठ्ठल पार्वतीपते हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम. भगवान Satyanarayan महाराज की जय. ग्रामदेवी माते की जय. राधा कृष्ण भगवान की जय. मंगलमूर्ती मोरया. अगरबत्ती वा फुलवा. श्री गणेशाय नमः. पूर्वी अंगध्वज नावाचा राजा प्रजेचे पालन काळजीपूर्वक करत असे. एक दिवस अरण्यातून व्याघ्र सिंह यांची शिकार करून घराकडे परत येत असता वडाच्या झाडाखाली सावलीयुक्त ठिकाणी गोपबांधवांच्या बालकाने लक्ष्मी सत्यनारायणाचे पूजन आचरण केलं होतं. राजाने जाऊन दर्शन घेतलं नाही. गोपबांधवांच्या बालकाने पूजन व्रत आचरण करून तथा भक्तिभावाने श्रवण केले. तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. राजाला आनंद दिला. राजाने तीर्थप्रसादाचा त्याग केल्यामुळे पुत्र धन राज्य संपत्ती नाश पावले. राजा अतिशय दुःख प्राप्त करते झाले. ज्या ठिकाणी गोपबांधवांच्या बालकांनी पूजन व्रत आचरण केलं होतं त्या ठिकाणी जाऊन गोपबांधवांच्या बालकांना आमंत्रित केलं. पूजन व्रत आचरण करून तथा भक्तिभावाने श्रवण केले. तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. केल्यानंतर निश्चित संपूर्ण ऐश्वर या लोकी भोगत अंतिम लोकी लक्ष्मी Satyanarayan नगरात आनंदाने जाते झाले. आणि म्हणूनच जो कोणी मानव अतिदुर्लभ असे लक्ष्मी सत्यनारायणाचे पूजन व्रत आचरण करतो आणि फल देणारी कथा भक्तिभावाने श्रवण करतो, त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. गरीब असेल त्याला द्रव्य मिळते. बंधनात पडला असेल तर बंधनातून मुक्त होतो. भूतप्रेतांच्या भीतीपासून जो भयभीत झाला असेल तो सत्यनारायणाच्या पूजनामुळे भीतीपासून मुक्त होतो. इच्छित संपूर्ण ऐश्वर या लोकी भोगून अंतिम ह् लोकी लक्ष्मी Satyanarayan नगरात आनंदाने जाता होतो. आणि म्हणूनच या देवांना अनेक नावे रूपे दिलेली आहेत. या देवांना कोणी काली म्हणतात, ईशा म्हणतात, सत्यदेव म्हणतात, तर कोणी Satyanarayan असे म्हणतात. नाना रूपे धारण करत सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारे भगवान Satyanarayan भाऊ कथेमध्ये व्रतरूपी झाले. ही कथा जो कोणी श्रवण करून पठन करेल त्याची सर्व पापी लोकी लक्ष्मी Satyanarayan नगरात आनंदाने नैशोती. हे व्रत लहान असो, थोर असो, गरीब असो, श्रीमंत असो, सर्वांना समान फल प्राप्त करून देणारे. विशेषतः कलियुगे सत्यपूजा फलप्रदा केचित् काल दिश्यन्ते सत्यमिश तमेव च सत्यनारायणं केचित् सत्यदेवतापरे नानारूपधरं कृत्वा सर्वेषां सर्वदा भविष्यति कलो सत्यव्रतरूपी सनातनः. य इदं पठे नित्यं शृणोति न सप्तमा सत्यं नश्यन्ति पापानि सत्यदेव प्रसादतः. इति श्री स्कन्दपुराण रेवाखण्डे Satyanarayan व्रताय पंचमोऽध्याय गुणः. पुंडलीकवरदे हर विठ्ठल पार्वतीपते हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम.
जय जय दीनदयाळा Satyanarayan देवा. पंचारती वाळू तुझपती, पंचारती वाळू तुझपती, तुझ भक्ती भावा. जय जय दीनदयाळा Satyanarayan देवा. जय जय दीनदयाळा Satyanarayan देवा. विदुवित्त पुनी पुराण श्रवण परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून. प्रसाद भक्षण करिता प्रसन्न, प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण. जय जय दीनदयाळा Satyanarayan देवा. पंचारती वाळू तुझपती, पंचारती वाळू तुझपती, तुझ भक्ती भावा. जय जय दीनदयाळा Satyanarayan देवा. जय जय दीनदयाळा Satyanarayan देवा. नंद विप्रे पुरमी वसे आचरले, दरिद्र अंती मोक्ष पदा नेले. त्यापासून हे व्रत कलियुगी सकळा सुख झाले. भावार्थे पूजिता सर्व, भावार्थे पूजिता सर्व, निश्चित लागले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती हो वाढू तुझपती, पंचारती हो वाढू तुझपती, तुझ भक्ती भावा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. तू वैश्य संततीसाठी तुझला पाठविले. निश्चित पुरता मनात होऊन व्रत आचरले. तापापाने संकटी पडून दुःखही भोगिले. सुखी होऊन आचार व्रत, सुखी होऊन आचार सर्वार्थ उद्धरिले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती हो वाढू तुझपती, पंचारती हो वाढू तुझपती, तुझ भक्ती भावा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. भेटीला कलावती गेली, सोबत तुझा होता की तयाची नौका बुडाली. अंगदयाची रावणी दुःख किती आली. मुसळ वाटा शतपुत्रांची, मुसळ वाटा शतपुत्रांची, सत्वर करली जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती हो वाढू तुझपती, पंचारती हो वाढू तुझपती, तुझ भक्ती भावा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. तुझी प्रसाद ग्रहण करिता तत्क्षणी, पतीची नौका तरली येथे कलावती नयनी. अंगदयाळा जाती.
सत्यनारायणची पूजा पार पडली, Aarti वगैरे झाली. आता जेवू आपण, त्यानंतर हा व्हिडिओ अपलोड करू. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता गावी आलो तर खूप व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये.